नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. बातमी आहे पाटणमधून. पाटणमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पाटणमधील निकृष्ट कामाबद्दल मोर्चा काढण्यात आला होता. मात्र हा मोर्चा पालकमंत्री shambhurajdesai यांनी उधळून लावल्याचा आरोप ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख HarashadKadam यांनी करत पालकमंत्र्यांचा निषेध नोंदवला आहे. पाटणमध्ये ठाकरे गटाच्या मोर्चानंतर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रतिमोर्चा काढल्याने मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे पोलिसांची मोठी धावपळ उडाली.
भवानी जय शिवाजी. HarashadKadam आगे बढ़ो.
एक मिनिट.
आम्ही पंधरा दिवसापूर्वी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही निवेदन दिलं होतं की सत्तावीस तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही मोर्चा काढतोय. Patan तालुक्यामध्ये जी निकृष्ट कामं झाली त्या संदर्भातलं आमचं पुराव्यासहित तहसीलदारांना निवेदन असणार आहे की आमची कामं निकृष्ट झालेली याची संबंधित चौकशी व्हावी. त्या प-, त्यापासनं दबावाचं वाता-, वातावरण तयार करून दबाव आणत आणत आज हा मोर्चा मोडण्याचं काम प्रयत्न केला गेला. विरोधी पक्षाकडून पालकमंत्र्यांच्या काही लोकांकडनं मोर्चावरती चालून येण्याचा मागच्या बाजूनं मागच्या बाजूनं चालून येण्याचा प्रयत्न केला गेला आणि मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न, गाड्या अडवल्या गेल्या, लोकांना येऊन दिलं गेलं नाही. हे काय दबावाचं राजकारण आमच्यावरती करण्याचा प्रयत्न चाललाय, याला शिवसेना म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळात असल्या दबावाला आम्ही भीक घालणार नाही. तुम्हाला जर भीती नाहीये, तुम्ही जर पालकमंत्री आहात, पालकमंत्री तुम्ही असल्या तर तुम्हाला प्रश्न विचारायचे तर कुणाला विचारायचे? आमचा अधिकार नाही का तो? तुम्ही उत्तर द्या ना. चुकीचं असेल तर जाहीर माफी मागणार. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा म-, शिवसैनिक आहे मी, जाहीर माफी मागणार. पण जर खरं असेल तर तुम्ही, तुम्ही मान्य करणार का? एवढे साधे सोपे जर आमचे प्रश्न असतील आणि तुम्ही जर उत्तर देणार नसाल तर काय करायचं? हा मोर्चा एक सरळ साध्या पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही सरळ पद्धतीने निघालो होतो. मागणं हो हल्ला करत आमचे फलक काढून घेण्याचा प्रयत्न केला गेला, माईक वगैरे माईकचा माईक ओढून घेण्याचा प्रयत्न केला गेला. तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करताय? उद्या ज्या दिवशी आचारसंहिता लागेल तेवढी सगळे आपण समान असणार. जनतेच्या न्यायालयात ही निवडणूक जाणार, ते जनता सगळी बघत असते, एवढं लक्षात ठेवा. वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा, सत्ताधारी विरोधी विरोधी पक्ष असण्याचा. वारं बदलत असतं, पारडं बदलत असतं. तालुक्यामध्ये लोकनेत्यांपासून ते वंद आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांपर्यंत गृहमंत्री बघितले गेले, प-, राज्यपाल बघितले गेले, पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून पालकमंत्री बघितले गेले, विक्रमसिंह पाटणकर दादांच्या माध्यमातून सुद्धा म-, कॅबिनेट मंत्री बघितले गेले. पण कुणी आम-, कुणी कुणावरती दबावाचा आणि इतक्या खालच्या दराचं राजकारण कधी केलं नाही. पण तुम्ही जर ते करण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही, हे जाहीर आम्ही या पद्धतीने सांगतो. आणि आम्हाला आम्हाला आता आमचा मोर्चा कुठेही पुढे आमची लोक आता आली की आम्ही इथंच दोन शब्द बोलून आमचा मोर्चा इथंच आम्ही विस्कळीत करणार आहोत. आम्हाला कुठेही आमचा पुढे मोर्चा न्यायचा नाही. आमची जर माणसं थांबवून आम्हाला जर कमीपणा आणायचा प्रयत्न प्रशासनाच्या मार्ग-, माध्यमातून झाला असेल तर आम्ही त्याचा सुद्धा निषेध करतो आणि पालकमंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो या माध्यमातून.